सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
सिंधुदुर्गचे पालकमंत्री दीपक केसरकर यांना त्यांच्याच गावात मोठं आव्हान उभं करणारे कट्टर राणे समर्थक संजू परब यांची इनोव्हा कार जाळण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ही घटना घडल्यानं विरोधकांनी संजू परब यांची धास्ती घेतल्याचं स्पष्ट होत आहे. पाहुयात सिंधुदुर्ग लाईव्हचा exclusive report.
Jaitapkar builders and developers वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कट्टर राणे समर्थक असलेले आणि पालकमंत्री दीपक केसरकर यांना त्यांच्याच गावात मोठं आव्हान उभं करणारे संजू परब सावंतवाडी शहरातील खासकीलवाडा इथल्या साई दीपदर्शन कॉम्प्लेक्समध्ये राहतात. त्यांचा ड्रायव्हर समीर पालव याने सोमवारी रात्री साडेदहा वाजता इनोव्हा गाडी कॉम्प्लेक्सच्या खाली पार्क केली. मध्यरात्री एकच्या सुमारास संजू परब यांच्या गाडीला आग लावलेली दिसली. संजू परब जागे झाले. त्यांनी लागलीच खाली धाव घेऊन पोलिसांना याबाबत खबर दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचेपर्यंत इनोव्हा कार जळून खाक झाली होती. दरम्यान घटनास्थळी दारूचे साहित्य आणि कॅनचं बूच सापडल्यानं इनोव्हा कारला आग लावण्यात आल्याचं स्पष्ट झालं. मात्र आग कोणी लावली आणि का लावली हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. अडीच वर्षांपूर्वी नगरपालिका निवडणुकीच्या वेळी संजू परब यांच्या दोन दुचाकी अशाच पद्धतीने कॉम्प्लेक्सच्या खाली अज्ञाताने जाळल्या होत्या. तशी ही घटना ताजी असतानाच लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागून दोन दिवस पण झाले नाहीत, तोच संजू परब यांची इनोव्हा कार जाळण्यात आली. यावरून या दोन्ही घटनांचा विचार करता ही आग राजकीय वादातूनच भडकत आहे हे निश्चित होतंय.
लोकसभेची आचारसंहिता लागल्यानंतर दुसऱ्याच दिवशी सावंतवाडीमध्ये घमासान पाहायला मिळते. सावंतवाडीत सोमवारी रात्री मध्यरात्री साडेबारा वाजता स्वाभिमानचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष संजू परब यांची ही इनोव्हा जाळण्यात आलेली आहे. एम एच झिरो सात पंच्याण्णव बत्तीस ही जी गाडी आहे रात्री अज्ञाताने रात्री साडेबारा वाजता जाळलेली आहे. आपण बघतोय ही जी गाडी आहे रात्री सोमवारी मध्यरात्री साडेबारा वाजता जाळण्यात आली आहे. गाडीचा जळून जी आहे गाडी गाडी जळून खाक झालेली आहे. दर्शनी भागासह संपूर्ण जी आहे गाडी जळून खाक झालेली आहे. हे नेमकं म्हणजे ह्याचं कारण काय समजत नाही. मात्र जी माहिती समोर येते, संजू परब यांच्या मुलीचा वाढदिवस होता, सोमवारी रात्री वाढदिवस होता. हा वाढदिवस साजरा केल्यानंतर या ज्या साई दीपदर्शन ह्या अपार्टमेंटमध्ये संजू परब राहतात, त्या साई दीपदर्शन अपार्टमेंटमध्ये संजू परब राहतात. रात्री मुलाचा मुलीचा वाढदिवस साजरा केल्यानंतर झोपायला गेल्यानंतर बेडरूममध्ये त्यांना कसला तरी आवाज आला, म्हणून त्यांनी बाहेर येऊन बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलंय की आपली जी गाडी जी आहे गाडी जळत असल्याचं त्यांना पाहायला मिळालं. त्यांचा जो ड्रायव्हर आहे त्यांनी ड्रायव्हर जे राहत असलेल्या समोर रस्त्यासमोर ही गाडी पार्क केलेली होती आणि यानंतर रात्री बारा वाजता अज्ञाताने या गाडीला पेटून दिलेला आहे. या ठिकाणी काही पेट्रोल सदृश वस्तू आढळल्याचे प्रथम दर्शनी पाहायला मिळते. बूज आहे, कॅन मिळालेला आहे. नेमकी ही गाडी का पेटवली हा प्रश्न निर्माण होतोय. संजू परब यांची गाडी जी पेटवली, संजू परब हे नारायण राणेंचे कट्टर समर्थक मानले जातात. विशेष स्वाभिमानचे विद्यमान लोकसभेचे उमेदवार आहेत. निलेश राणे यांचे कट्टर समर्थक संजू परब मानले जातात. संजू परब यांनी सावंतवाडी तालुक्यात स्वाभिमानचा जोरदार धडाका लावलेला होता. प्रचारामध्ये फार मोठी आघाडी घेतलेली होती. आचारसंहिता लागण्याआधी आणि लागल्यानंतरही प्रत्येक गावागावावर बैठका घेतलेल्या होत्या. स्वाभिमानचा धडाका लावल्यानंतर संजू परब यांची गाडी जाळण्यात आलेली आहे. ही गाडी जाळण्याचा नेमकं कारण स्पष्ट होत नाही, मात्र राजकीय आकाशापुढे ही गाडी जाळल्याची दाट शक्यता निर्माण झाली. याचं पहिलं कारण असं आहे की गेल्या निवडणुकीमध्ये नगरपंचायत निवडणूक असेल की जिल्हा परिषद निवडणूक असेल, संजू परब यांच्या दोन ॲक्टिवा स्कूटर जाळण्यात आलेल्या होत्या. याला कुठेतरी राजकीय पार्श्वभूमी पाहायला मिळते. संजू परब हे स्वाभिमानचे एक धडाडीचे सावंतवाडीचे तालुकाध्यक्ष मा मानले जातात. सावंतवाडीमध्ये निलेश राणेंना मोठं मताधिक्य मिळवून देण्याचा विडा संजू परब यांनी उचललेला आहे आणि याच पार्श्वभूमीचा वास कुठेतरी ह्या गाडी जाळण्याला येतोय. संजू परब यांची गाडी जाळली जाळलेली आहे. ही गाडी जाळल्यामुळे सावंतवाडी तालुक्यामध्ये खळबळ माजलेली आहे. विशेषतः संजू परब यांनी ही घटना समजल्यानं तत्काळ पोलिसांना फोन केला, मात्र तब्बल पंचवीस ते तीस मिनिटांनी पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. यामुळे पोलिसांच्या भूमिकेविषयी तीव्र नाराजी संजू परब यांनी व्यक्त केलेली आहे. आज सकाळी सिंधुदुर्गच्या टीमने संजू परब यांची भेट घेतल्यानंतर मात्र त्यांनी कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिला. कुठेतरी संजू परब यांनी ही नाराजी व्यक्त केलेली आहे. एकंदर पाहता संजू परब यांच्या या गाडी जाळण्यामागे थोडासा राजकीय कुठेतरी निवडणुकीचा वास येतोय. सातत्याने हे प्रकार सावंतवाडी तालुक्यात पाहायला मिळतात. यापूर्वीही गाड्यांची मोडतोड झाल्यामुळे सावंतवाडी शांत असणारा सावंतवाडी पुन्हा कुठेतरी चर्चेमध्ये आलेला होता. एकंदर लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जी संजू परब यांची गाडी जाळलेली आहे यामुळे भविष्यात राजकीय घमासान पाहायला मिळणार आहे. या सदर घटनेची माहिती रात्री संजू परब यांनी निलेश राणे असतील, नितेश राणे असतील आणि खासदार नारायण राणे यांच्या कानी घातलेला आहे. एकंदर हा संपूर्ण प्रकार हा भयावह असून सावंतवाडीमध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. स्वाभिमानचे कार्यकर्ते कशा पद्धतीने ही घटना घेतात याकडे निश्चितच भविष्यातील निवडणुकांकडे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
खरं तर संजू परब यांनी नगरपालिका निवडणुकीपासून ते पंचायत समिती निवडणूक, जिल्हा परिषद निवडणूक, ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये स्वाभिमान पक्षाचा एक वेगळा ठसा उमटवला. एकावर एक या सर्व निवडणुका जिंकून तालुकाध्यक्ष पदाचा एक राजकीय दबदबा निर्माण केला. माजी खासदार निलेश राणेंचा एक प्रामाणिक शिलेदार म्हणून ओळख निर्माण केली. संजू परब यांच्या तडफदार नेतृत्वामुळे राजकीय विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि आता तर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे.
या निवडणुकीत निलेश राणेंना काहीही करून खासदार म्हणून निवडून द्यायचा आहे असा निर्धार संजू परब यांनी फक्त केला नसून ते कामाला पण लागले आहेत. संजू परब यांच्या राजकीय वाटचालीला ब्रेक देण्यासाठी त्यांची एकदा नव्हे दुसऱ्यांदा गाडी जाळण्यात आली आहे. गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांच्या शहरात दुसऱ्यांदा ही घटना घडली आहे. त्यामुळं शांत सावंतवाडी अशांत होऊ नये यासाठी त्यांच्या खाकीसमोर गुन्हेगाराला समोर आणण्याचं मोठं आव्हान निर्माण झालंय. Bureau report, Sindhudurg live.